हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना श्री Swami Samarth. तर आजचा ब्लॉग हा खूप छान असणार आहे, कारण बरेच दिवस बऱ्याच ताई ह्या ब्लॉगची वाट बघत आहेत आणि मला कमेंटसुद्धा येतात. तर आजचा ब्लॉग हा Evening routine मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात. तर इथं अगोदर नाही म्हटलं तर 5:15 5:30 झालत्या आणि इथं मी आता चहा ठेवत होते, कारण आपली सकाळ आणि संध्याकाळ चहानी सुरुवात होते चहापासूनच. तर आता घर वगैरे झाडायचं आहे, बाकीची सर्व कामं आहेत, फक्त अगोदर मी बरोबर 5 वाजता फ्रेश वगैरे होते आणि नंतर मग बाकीच्या कामाला सुरुवात करते. एकदा फ्रेश झालं की काम करायलासुद्धा उल्हास येतो, आळस वगैरे येत नाही, कारण दुपार आराम वगैरे करतो, त्यामुळे 5 वाजता आपलं कामाला लागलं की बरोबर अशी घरातली कामं होते. तिन्हीसांच्या वेळेस, लक्ष्मी यायच्या वेळेस घरात कसं घर आपलं स्वच्छ पाहिजे आणि नीटनेटकं पाहिजे, त्यासाठी. तर इथं बघा मी चहा ठेवलेला आहे. आता चहा चांगला उकळेपर्यंत इथं मी जे काही सकाळी भांडी घासलेली होती ती जाळीमध्ये चांगली सुकलेलीसुद्धा, तर आता ते मी ट्रॉलीमध्ये लावून घेते. तर अगोदर मी काय करते, सगळे एकात एक अशी भांडी काढून घेते आणि जेणेकरून ट्रॉलीमध्ये लावताना सोपं पडेल. किचनवरतीच असं पातेले वगैरे जे काही आहेत, ताट वगैरे ते एकामेकात असं घालून, म्हणजे ट्रॉली कसं छोट्या आहे त्यामुळे जागा खूप कमी आहे, त्यासाठी मी अशी पद्धतीने भांडी लावत असते. आणि सुद्धा चाललेलं मध्ये मध्ये करायचं, तिला प्यायचं होतं चहा आणि दूध. आणि मला वाटते बऱ्यापैकी ताईंचं असंच रुटीन असणार आहे. ज्या ताई वर्क हे जॉब वगैरे करतात त्यांचं थोडंसं म्हणजे कसं घरी यायला वगैरे उशीर होतो, पण ज्या ताई घरी असतात, हाऊसवाईफ आहे, त्यांचं रुटीन असंच असणार. पण बऱ्याच ताईंना हे माझं रुटीन पाहायला आवडतं, त्यामुळेच मी हे शेअर करते. नाही म्हटलं तर आता 1-1.5 वर्ष झालं मी इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्यासोबत शेअरच केलं नाही. तर चला म्हटलं आज टाईम काढून मी इव्हिनिंगचं रुटीन हे तुमच्यासोबत शेअर करते. कारण काय होतं माहिती आहे का, जेव्हा पण आपण Morning routine असो किंवा फुल डेचं रुटीन असो किंवा इव्हिनिंगचं रुटीन असो, सारखा कॅमेरा आपल्यासमोर आणि सारखं चालू बंद वगैरे करावं लागतं. त्यामुळे थोडासा टाईम जास्त जातो काम वगैरे करताना, कारण व्यवस्थित असं टायपॉडला वगैरे मोबाईल लावणं, तिथून व्यवस्थित असं शूट येते की नाही बघणं, क्लिअर दिसते की नाही हे सुद्धा बघावं लागतं. त्यामुळे नेहमीपेक्षा 5-10 मिनटं प्रत्येक कामाला उशीरच होतो. तर आता इथं मी तर आता चहासुद्धा बनलेला आहे आणि आता दूध गरम करायला ठेवलं. दुपारी 2 पिशव्या आणलेल्या मी दुधाच्या आणि तेच आता गरम करायला ठेवलं. आणि आता आम्ही दोघीसुद्धा चहा पिऊन घेतो. चहा पिलं की जरा बरं वाटतं आणि आता उन्हाळ्यात तर जास्त चहा नको वाटतं, तरीसुद्धा मी अधूनमधून करते, कारण आमच्या अन्वीला खूप म्हणजे ह्याचं हे होतं चहाचं, का तर चहा दूध प्यायला भेटतं, जास्त देत नाही, फक्त नावापुरतं चहा टाकते आणि दूध असं भरपूर देते, नाही तर त्याशिवाय ते काही दूध वगैरे पित नाही, तिला सवयच लागली. तर चला आता तिला पार्ले बिस्किट आवडतं आणि आता तिला सुद्धा प्यायला देते आणि मी सुद्धा पिते, तुम्ही सुद्धा या चहा प्यायला. तर ती आता TV पाहत बसलेली आहे आणि बरंचसं काम अजून म्हणजे घर वगैरे झाडायचे, पण घर झाडायच्या अगोदर चहा पाणी होऊन जातं आणि नंतर मग घर वगैरे झाडायचं. तर बघू शकता हिने TV युनिटवरती पूर्ण अशी भांडी वगैरे जे काही खेळणे आहे ती मांडलेली. दुपारी अजिबात झोपत नाही ती, स्कूलमधून आलं की तिचं हे खेळणं चालू राहतं आणि मी सुद्धा तिला मनसोक्त असं खेळवून देते. दुपार 1 ते 5पर्यंत काय पसारा करायचं ते कर म्हणते, फक्त 5च्या पुढे पसारा करू नको. आणि तिला सवय पण झाली, त्या टायमिंगमध्ये ती खेळत असते. आणि 5च्या पुढे मग घर वगैरे झालं की थोड्या वेळ ती बाहेरसुद्धा खेळायला जाते आणि माझं होईपर्यंत नंतर मग 7च्या पुढे ती अभ्यासाला बसते. त्यामुळे एक टायमिंग ठेवलेलं आहे, तिला पण सोपं जातं आणि मलासुद्धा असं तिन्हीसांच्या वेळेस घर क्लीन ठेवता येतं. तर आता व्यवस्थित अशी तिला म्हटलं भांडी थोडीशी भर. आता तिचंसुद्धा चहा दूध पिऊन झालेलं आहे. आणि हे सोफ्याचे कवर आणल्यापासून आहे ना मला एक काम वाढले. हे सोफ्याचे कवर म्हणजे आहे ना अन्वी काय करते, उड्या वगैरे मारते, त्यामुळे ते सारखं विस्कटलं जाते आणि ते मला नीट <laughs> ठेवण्यात असं वाटते उगाच सोफ्याचे कवर घेतलं, आधी होतं तेच बरं होतं. पण खरं आहे ना, पण अगोदर जेव्हा सोफ्याचे कवर नव्हते ना तेव्हा एवढा सोफा अन्वी घाण करायचे, असं काही ना काय खायचं, डाग वगैरे पडायचं. पण आता सोफ्याचे कवर टाकल्यामुळे सोफा चांगला राहील, कवर काय आपल्याला वॉश वगैरे करता येते. तर इथं मी सर्व घरातला पसारा आवरून घेतला आणि आता घर झाडून घेते. आणि विचं चाललेलं अजून TV पाहायचं थोडं, तर नाही म्हटलं तर आता बघू शकताय 6ला 10 मिनटं कमी आहेत आणि आता मी घर झाडून घेतलेलं आहे, कारण आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे दिवस उशिरा असं 7 वाजता तरी अंधार पडायला सुरुवात होतं, नाही तर थंडीमध्ये कसं 6 साडेसहालाच एकदम असा अंधार पडतो. पण आता दिवस खूप मोठा झाला आहे, त्यामुळे मी 6 पावणे सहाला असं घर झाडत असते. त्यानंतर मग घर झालं की लगेच कपडे जे काही सुकलेले आहेत ते काढून घेते आणि नंतर थोडा टाईम असतो, त्यामुळे थोड्या वेळ अन्वीसोबत वगैरे गप्पा मारणे किंवा मोबाईल वगैरे बघत बसते. अन्वीचं चाललेलं, तिला मी म्हणत होते हातपाय तोंड वगैरे धुवून घे, फ्रेश हो, भांग वगैरे पाड.
तर मम्मी मी पाडते थांब थोड्या वेळ, तिचं असंच चालू राहतं आणि सारखं चल माझ्यासोबत खेळ चल, कारण तिला एकटं एकटं वाटतं. आणि थोड्या वेळ तिला खालीसुद्धा मी खेळायला पाठवते, जेणेकरून तिलासुद्धा जरा बरं वाटतं खाली खेळून आल्यानंतर. त्यानंतर आता घर वगैरे व्यवस्थित असं सर्व क्लीन केलं आणि इथं मी आता अन्वी मग अशी बिस्किट आणलेलं ना, तिने काही खाल्लं नाही. ती म्हटले अगोदर मी चहा दूध पिऊन घेते आणि नंतर मला पाण्यासोबत खायला दे, कारण तिला पाण्यासोबत बिस्किट खायला खूप आवडतं. त्यामुळे आता तिचं चाललेलं मम्मी आता मला दे, तर तिला आता देते आणि मग बाकीचे सुद्धा मी कामं करते. तर आता नाही म्हटलं तर 6:30 झालेच असतील आणि इथं जे काही कपडे सुकलेले ते व्यवस्थित अशा घड्या घालून घेते. टॉवेल वगैरे ज्या त्या ठिकाणी ठेवते, म्हणजे सकाळचं घाई गडबड होत नाही आणि कपडे व्यवस्थित असे सापडते सुद्धा, कारण सकाळचं प्रत्येक गृहिणीच्या मागे खूप कामं असतात. मुलांचं आवरणं, घरातलं आवरणं, स्वयंपाक, टिफिन हे सर्व बघावं लागतं. त्यामुळे हे अगोदरच संध्याकाळी व्यवस्थित अशी तयारी करून ठेवलं की सकाळचं जास्त धावपळ होत नाही. तर व्यवस्थित अशा कपड्याच्या घड्या वगैरे घालून ठेवले. जे काही कपडे धुवायचे आहे ते एका टपामध्ये ठेवले, जेणेकरून सकाळी ते घेता येतात आणि इकडं तिकडं पडतसुद्धा नाहीत. त्यानंतर मग दिवाबत्ती करायच्या अगोदर मी काय करते, जे काही नाश्त्याची वगैरे भांडे आहेत, अन्वीचा टिफिन वगैरे ते घासून घेते. एवढी काही जास्त भांडी नसतेत, कारण सकाळीच मी सर्व जे काही स्वयंपाकाची भांडी आहेत ना ते रिकामी करून घासत असते. त्यामुळे बाकीची काही भांडी फक्त हेच नाश्ता वगैरे केलेला आणि मी दिवसभरात 1-2 भांडी अशी पाडलेली जेवायला वगैरे, आणि तिचा टिफिन वगैरे धुवून घेते. बॉटलसुद्धा मी रोजच्या रोज असं धुते, जेणेकरून वास वगैरे येत नाही. आणि ही नाश्त्याची भांडी आता घासली ना, नंतर मग भांडी जास्त पडत नाहीत. त्यामुळे तरीसुद्धा भांडी दोघं तिघंच आहेत तरीसुद्धा एवढी भांडी पडतात ना, संध्याकाळी एवढी काही नाही, पण सकाळचं बापरे खूप म्हणजे खूप भांडी असतात घासायला. आणि मला सर्वात जास्त कंटाळा भांडी घासण्याचा आहे. बाकी कपडे वगैरे धुवायला मला खूप आवडतं, घर वगैरे आवरणं, पण भांडी घासायला नको वाटतं, पण पर्याय नसल्यामुळे घासावं लागते. तर आता व्यवस्थित अशी सर्व भांडी थोडीफार होती ती घासून घेतली आणि आता किचनसुद्धा क्लीन करून घेते आणि आता दिवाबत्ती करून घेते. दिवाबत्तीचा सुद्धा टाईम झालेला आहे. आणि आता आहे ना मी फक्त इथं देवापाशी दिवा अगरबत्ती लावते, नाहीतर अगोदर काय करायची, बाहेरसुद्धा अगरबत्ती लावायची आणि तुळशीची इथं दिवा लावायची. तुळस कशी मी किचनच्या खिडकीमध्येच ठेवलेली आहे, पण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की किचनमध्ये दिवा वगैरे लावत जाऊ नको, गॅस वगैरे असतो, त्यामुळे मी नाही लावत. आणि आता बाहेर पण नाही लावत, कारण मुलं काय करतेत, खूप छोटा पॅसेज आहे आणि अन्वीचं चाललेलं असतं ये जा, आणि चप्पल वगैरे जे अगरबत्तीचं पडलेले असते ना, जे राख वगैरे त्याच्यावर जाते, त्यामुळे नको म्हटलं बाहेर लावा आणि वरती लावाय काही जागा नाही. त्यानंतर मग अन्वी अभ्यासाला बसते आणि मी भाजी वगैरे निवडायची असेल तर भाजी निवडते, नाही तर तिच्यापाशी असं निवांत बसत असते तिचा अभ्यास घेत. आणि अभ्यासाचा टायमिंग 7 ते 8 आहे आणि स्वयंपाक आमचा खूप लेट असतो, कारण लेट जेवण वगैरे असतं, त्यामुळे स्वयंपाकाची काही घाई नसते. पाठीमागं निवांत असा करत असते. 9 किंवा 8:30ला स्वयंपाकाला सुरुवात केली आणि जास्त काही स्वयंपाक पण नसतो. बघितलं तर दोघं तिघांचा 2 भाकरी भात आणि भाजी काय केली तर होऊन जातो अर्ध्या तासात स्वयंपाक. पण मी असं निवांत स्वयंपाक करत असते. तर त्यानंतर मग अन्वीचा अभ्यास घेतला आणि 8 वाजता पाणी येतं, पाणी भरून घेतलं. आता नाही म्हटलं तर 8:30 वाजलेत आणि इथं मी आता आज मंगळवार असल्यामुळे नॉनव्हेज वगैरे आमच्यात खातेत, मंगळवार, शुक्रवार, रविवार असं 3 वारी खातेत. तर इथं मी अंडी आज म्हटलं उकडलेल्या अंड्याची भाजी बनवावी. तर इथं मी जुना एक जलमरचा कुकर आहे, त्याच्यातच मी अंडी प्रत्येक वेळेस उकडत असते आणि ते अंडी उकडण्यासाठी सेपरेट मी कुकर केलेला आहे. बाकी 2 कुकर आहेत जे की मी मिंत्रावर मागवलेत आणि खूप छान क्वालिटी आहे, एकदम स्टेनलेस स्टील आणि खूप हेवी आहे. जरी तुम्हाला हवं असेल तर ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. अगदी स्वस्त आणि त्यात 2 कुकर आलेत मला, एकच झाकण आहे ते दोन्ही कुकरला बसून जातं. तर हे सगळ्यात छोटा कुकर आहे आणि हा छोटा कुकरच जास्त यूज होतं, कारण थोडाच भात बनवायचा असतो, सकाळचं पण थोडा आणि संध्याकाळचं पण थोडा, त्यामुळे हा कुकर बरं पडतं. आणि छोटी भांडी असली ना घासायला पण सोपी पडते. तर इथं मी एका साईडला अंडी उकडण्यासाठी ठेवलेत आणि एका साईडला भात लावलेला आहे. तर आता अंडी वगैरे उकडून घेतली, त्याचे साल वगैरे काढून घेतली टलफरे आणि आता मी भाजी बनवत आहे. भाजीमध्ये जास्त काही मसाले वगैरे वापरत नाही, अगदी साधं सिंपल करते. आणि मी अधूनमधून जी काही माझी सिंपल रेसिपी असते ते मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई रेसिपीसुद्धा शेअर कर, आम्हाला आवडते तसं. आणि जास्त काही मसाले कांदा वगैरे नाही टाकत, टोमॅटो, कारण आमच्याकडे आहे ना गावाकडे असं साधं सिंपल असं खातेत आणि तेच आम्हाला पण तशी सवय आहे. तर आता झालेलं आहे, फक्त आता भाकरी बनवायची. अन्वीला देत होती ही तर मी अंडं उकडून, तिलासुद्धा झोप आलती, कारण दुपारी नाही झोपली ना, संध्याकाळी लवकर झोपते, कधी कधी उशीरसुद्धा करते, कधी लवकर पण. आता तिचं चाललेलं अभ्यास करतानाच म्हणत होती मम्मी मला झोप आली, तर तिला म्हटलं खाऊन काही तर झोप, पण अभ्यास झालं की झालं, TV पाहणं किंवा खेळायला जाणं, काही झोपली वगैरे नाही ती. तर आता इथं मी भाकरी बनवायला घेतली. आता ज्वारीची भाकरी बनवते. अंड्याच्या भाजीसोबत कसं बाजरीची भाकरी छान लागते, पण बाजरीचं पीठ संपलेलं, ज्वारीचंच होतं फक्त. आणि ज्वारीची भाकरी थोडी हे करताना थोडे दिवस जास्त झालं, 8-10 दिवस झालं की थोडंसं करताना चिरते वगैरे, त्यासाठी गरम वगैरे पाणी वापरले की नाही चिरत, पण मी नाही वापरत. जास्तच मग व्यवस्थित असं थापता नाही आली. आणि शक्यतो मी आहे ना आठवड्याचंच पीठ दळून आणते, जास्त आणले की मग भाकरी व्यवस्थित असं येत नाही. तर 2 किलो आणलं की आठवडाभर जातं, कारण संध्याकाळच्या फक्त 2च भाकरी असतात. आणि त्याच्याखाली कापड घेतलं ना, जे ताट आहे ना ते हालत वगैरे नाही. आणि इथं तुम्ही म्हणसाल ताटात का भाकरी थापते, पण मोठी परात वगैरे आहे, पण परात इथं किचनवरती बसत नाही, किचन ओटा खूप छोटा आहे. आणि आता सवय झाली ताटामध्ये भाकरी थापायची, थोडं पीठ वगैरे सांडतं, पण आता तसंच करते मी. त्यानंतर भाकरी वगैरे झाली, बघू शकताय छान अशी भाकरी टम फुगलेली आहे, तरीसुद्धा थोडीफार चिरत होती, कारण आता पीठ संपत आले नाही म्हटलं 8-10 दिवस झालेत पिठाला. तर आता चला बाकीचं सुद्धा आवरून घेते. तर नाही म्हटले तर आता 9:30 झालेत आणि भाजी केल्यानंतर थोड्या वेळ थांबले, कारण लगेच भाकरी केल्या की जेवायला खूप उशीर लागतो आणि भाकरी खूप कडक वगैरे येते किंवा अशी जास्तच सकाळची असल्यामुळे वाटते, त्यामुळे मी थोड्या वेळ थांबते. 9:30 9:45ला तरी भाकरी केल्या की गरम गरम भाकरी कसं छान लागते, त्यामुळे मी थोड्या वेळ थांबली. आणि आता नाही म्हटलं तर 10 10:15 झालेत आणि आता मिस्टरसुद्धा आले, तर आता आम्ही जेवण करून घेतो. तुम्हीसुद्धा या जेवायला आणि तुम्ही संध्याकाळी किती वाजता जेवता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता जे काही स्वयंपाक वगैरे बनवलं ते की हॉलमध्ये आणून ठेवत होते. हॉलमध्ये जेवायला बसतो आम्ही, कारण किचन खूप छोटा आहे. त्यानंतर मग मी जेवण वगैरे झाले की लगेच भांडी घासून घेते. आता भांडी वगैरे घासताना काही दाखवलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि कसं प्रत्येकाचं रुटीन हे सारखंच असतं. तर आता मी व्यवस्थित असं बेसिंगसुद्धा क्लीन करून घेते. मेन म्हणजे आता संध्याकाळचं बेसिंग स्वच्छ असलं तरच कॉक्रोच वगैरे घरात होत नाहीत, नाहीतर बेसिंग खरकट वगैरे ठेवलं की कॉक्रोच खूप होतेत. आणि बऱ्याच ताईंना असं वाटतं की किचन ट्रॉली वगैरे केले की कॉक्रोच वगैरे होतेत, पण तसं काही नाही. जेवढं आपण स्वच्छ ठेवल तेवढं आपलं किचनसुद्धा चांगलं राहतं आणि कॉक्रोच वगैरे काही होत नाहीत. आता मला नाही म्हटलं तर 1-1.5 वर्ष झालेच किचन ट्रॉली वगैरे बनवून. तर आता त्यानंतर गॅस जे काही शेगडी आहे ते व्यवस्थित अशी क्लीन करून घेते, कारण पीठ वगैरे उरलेलं असतं. हे जे काही शेगडीवरचे भांडे आहेत ना ते मी सकाळचंच घासते, संध्याकाळी काही घासत नाही. शक्यतो जास्तच खराब झाले किंवा काय वतू वगैरे गेलं तरच मी ते घासायला काढते, नाही तर रोज सकाळचं ते घासत असते. तर आता व्यवस्थित असं किचन ओटासुद्धा पुसून घेते आणि किचन ओटा पुसलं ना खरंच वेगळं समाधान भेटतं आणि झोपसुद्धा छान लागते. का तर आता सकाळ निवांत असं आपल्याला छान असं किचनवर स्वयंपाक वगैरे करायला बरं वाटतं आणि सकाळची धावपळसुद्धा होत नाही. तर बघू शकताय छान असं किचन वाटासुद्धा पुसून घेतला आणि माठातलं पाणी आहे ना खिडकीत ठेवल्यामुळे एवढं थंड होतं, खूप भारी वाटतं.
कारण फ्रीजपेक्षा माठातलं पाणी खूप चांगलं आपल्या शरीराला. आणि एवढा मोठा फ्रीज घेतला आहे, पण आम्ही कधीच त्या फ्रीजमध्ये पाणी वगैरे ठेवत नाही प्यायला. आणि मी काय करते, एकदा तिला सवय लागली की मग नुसतं फ्रीजमधलंच पाणी, आणि लहान मुलांना आवडतं थंड, पण माठामधलं सुद्धा आता खूप थंड होते, त्यामुळे ती आवडीने पिते. तर बघू शकताय छान असं किचन मी क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आता चला हॉल थोडासा आवरायचा राहिला आहे, म्हणजे झाडू वगैरे मारायचा. पण मी अगोदर काय करते, किचनमधलं सर्व आवरून घेते, त्यामुळे जरा थोडंसं निवांत वाटतं. आणि आता अन्वीने थोडाफार पसारा केला ते सुद्धा आवरला, कारण हॉल आवरला की सकाळचं उठलं की आपल्याला घर वगैरे झाडता येतं आणि लगेच स्वयंपाकाला लागता येतं. नाहीतर हॉलमध्ये पसारा असला की सकाळचं काम म्हणजे हेच करत बसावं लागतं, त्यामुळे टाईम खूप जातो. आणि मुलांचं कसं स्कूल वगैरे टायमिंगला जाणं, त्यांना उठवणं हे आपल्याला करावंच लागतं. त्यामुळे मी संध्याकाळचंच हॉल वगैरे व्यवस्थित आवरून झाडून वगैरे मारते. तर बघा इथं अन्वीने जेवण करताना पाणी सांडलेलं, असं एक पण दिवस नाही की खाताना काय ना काय सांडलं नाही. तर चटईवर खूप पाणी सांडलेलं, त्यामुळे मी चटई बाहेरच ठेवली अशी उभी करून. त्यानंतर खिडक्या वगैरे व्यवस्थित अशा बंद केल्या. तर नाही म्हटलं तर 11:30 वाजलेत आणि हे सर्व आवरायला नाही म्हटलं तर अर्धा पाऊण तास जातो. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना श्री Swami Samarth.